महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे.
दुसरा विषय असा की 24 एकर जमीन त्या काळात कारखान्यावर कर्ज होतं. कारखान्याची खरं तर 250 एकर प्रॉपर्टी जर निलाव व्हायचा होता तर तो 250 एकराचा व्हायला पाहिजे होता. ह्यांच्याही जमिनी ही त्या कर्जाला जामीन असल्यामुळे ह्यांच्या जमिनी तिथं तारण होत्या. त्या तारण असताना स्वतःची प्रॉपर्टी वाचवायला त्यांनी त्या काळात माझ्या हिशोबाने 2010 का 11 साली त्यांनी अफिडेविट करून दिले. अफिडेविट करून देताना त्यात माधव काळभोर असतील, केडी कांचन असतील, कैलासवासी स्वर्गीय अशोक काळभोरजी असतील, यांनी ते अफिडेविट त्या ठिकाणी करून दिलं बडोदा बँकेला. आणि बडोदा बँकेला अफिडेविट केलं असताना ती करोडो रुपये किमतीची जमीन असताना ती 9.5 कोटीला विकली गेली. खरं तर जर इतर बँकांचंही कर्ज आपल्या कारखान्यावर आहे, म्हणजे ह्यांच्याही प्रॉपर्टीचा निलाव झाला नसता, पण स्वतःची कारखान्यात जाऊन गैरकारभार करून स्वतःची चमडी वाचवण्यासाठी तिथं अफिडेविट करून दिलं गेलं. अफिडेविट जर ते करून दिलं नसतं तर त्या 24 एकराची विक्रीच झाली नसती. त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी या ठिकाणी अफिडेविट त्यांनी करून दिलेलं ते आपल्याकडे सादर आहे. असं जर कोण म्हणत असेल, त्या निलावाची तारीख बी 15/11/2010 रोजी त्याचा निलाव दुपारी 3 वाजता DRT Pune येथे झाला. तो 3 वेळा निलाव होऊन 9.5 कोटीला झाला. परंतु प्रत्यक्षात ती जमीन 24 एकर म्हणजे कमीत कमी त्या काळात 24 कोटीची होती. ती ह्यांची प्रॉपर्टी वाचवण्याकरता किंवा पुढं आपल्याला त्रास होऊ नये म्हणून करोडो रुपयाची प्रॉपर्टी नाममात्र निलावात दिली गेली आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतःला वाचण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर खरं तर पाहिलं तर कैलासवासी अशोक काळभोर चेअरमन असताना 1 लाख पोती विकली गेली साखर. आता 1 लाख पोती साखर विकली गेली, त्याच्यात ठराव 1 लाखाचा झाला होता असं त्यांचं म्हणणं आहे. मग जर ती 4 लाख पोती त्यांनी विकली तर इतर संचालक त्याच्यात सामील होते का नव्हते? 4.5 लाख पोती विकली गेली, त्याच्यात इतर संचालक ठराव करताना होते का नव्हते? आणि जर 1 लाखाचाच तुम्ही ठराव केला तर 4.5 लाख पोती विकली आणि 950 रुपयांनी ती साखर विकली गेली. 2-4 महिन्यात ह्याच साखरेची किंमत आपण जी 4.5 लाख पोती विकली त्याच्यात कमीत कमी ती 2600 ते 2700 रुपयांनी खपली त्यावेळच्या बाजारभावाप्रमाणे. तर माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी 57 ते 60 कोटी रुपयाचं सभासदांचं शेतकऱ्याचं कारखान्याचं नुकसान झालं. त्याला जबाबदार कोण? जर ही मंडळी जर तुमच्या अशोक काळभोरकडे सह्यांचे अधिकार होते ते तुम्ही काढून घेतले तर ह्याला जबाबदार तुम्ही बी आहात ना. तुम्ही दोन टोकाची दोन माणसं एकत्र आला म्हणजे जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आली, आणि नसन आली तर त्या प्रोसिडिंगला तुमच्या सह्या नाहीत का?
अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी कारखान्याला तोट्यात घालवायचा प्रयत्न केला, सभासदांचं नुकसान केलं, कारखान्याचं नुकसान केलं.
कारखान्याची सगळी जमीन बँकांना यांनी तारण दिली होती. बँकांच्या रकमा थकवल्या होत्या. मला वाटतं बँक ऑफ बडोदा नी त्यांच्यावर DRT कोर्टामध्ये डिक्री केली होती आणि ज्या वेळेला एखाद्या कारखान्याची तारण मालमत्ता त्यावरचे बाकी थकते त्यावेळेला DRT कोर्टाला पुढं त्याचा दावा चालतो. याच्यामध्ये असं झालं की दावा चालताना एक गोष्ट होते, कारखान्याच्या मालमत्तेबरोबर जे संचालक तारण द्यायला होते त्यांची सुद्धा मालमत्तेवर गदा येते त्याची. आणि म्हणून ज्या संचालकांनी मालमत्ता तारण दिली होती त्यांना सुद्धा कोर्टाने नोटीस लावल्या होत्या आणि त्या नोटीसमुळं आपली वैयक्तिक मालमत्ता धोक्यात येईल म्हणून प्रशासक येण्याच्या अगोदरच या संचालक मंडळाने DRT कोर्टामध्ये या मालमत्तेचा लिलाव करून पैसे वसूल करावेत अशा प्रकारची भूमिका कोर्टामध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये कोर्टाने निर्णय केला की 25 एकर जमीन अतिशय फुकट भावामध्ये 9 कोटी 65 लाख रुपयाला 25 एकर जमीन कारखान्याची यांनी देऊन टाकली. त्याची डिग्री झाली. हे सगळे त्याला सामील होते असं माझं मत आहे. आणि हे प्रशासक येण्याच्या अगोदर झाले, कारखान्याचे कागदपत्र तपासून पहा. मी आल्यानंतर, प्रशासक आल्यानंतर तत्कालीन सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, अजितदादा या सगळ्या लोकांशी आम्ही संपर्कात होतो आणि या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन DRAT कोर्टामध्ये मुंबईला आम्ही अपील दाखल केलं. खालची ऑर्डर आम्ही काही काळासाठी थांबून धरली होती आणि त्याची नोंद आम्ही 7/12 उतार्यावर होऊ दिली नाही मी प्रशासक असेपर्यंत. त्याच्यामुळं माझ्या काळात 25 एकर जमीन गेली नाही. अरे प्रशासक जो आला ना तो सगळा कारखानाच तुम्ही कोणाला तरी द्यायला लागलेले होते. त्यावेळच्या सगळ्या लोकांना हे माहित आहे. तात्या काळे कामगार पुढारी आहेत, त्यांना माहित आहे. संक्रांतीच्या दिवशी साखर संकुलमध्ये संचालक मंडळाची मिटिंग होऊन हा कारखानाच देऊन टाकायचा आणि नवा कारखाना कुठंतरी निर्माण करायचा अशा प्रकारची काहीतरी चर्चा झालेली होती. 25 एकरच काय, कारखान्याच्या मालकीची जी 200-250 एकर आणि प्लांट मशिनरी डिस्टलरी सगळंच तुम्ही विकायला निघालेले होते. त्याच्यामुळं आपण विकायला निघालेली मालमत्ता कोणीतरी प्रशासकांनी विकायला विकली असं म्हणणं मला वाटतं काही बरोबर नाही. DRT कोर्टामधले जाबजबाब पहा, कारखान्याचं रेकॉर्ड पहा, DRAT मध्ये आम्ही केलेलं अपील पहा. आणि मी जोपर्यंत प्रशासक होतो तोपर्यंत 7/12 उतारावर कोणतीही त्या ज्या घेणाऱ्या मालकाची नोंद झाली नाही. परंतु हे सगळे त्यांना सामील असल्यामुळं माझ्या नंतरच्या कालखंडामध्ये मला वाटतं त्याची नोंद त्या मालकाच्या नावावर झाली. त्याच्यामुळं हे काय चुकीचा आरोप होतो. अरे मी तर माझ्या कालखंडामध्ये कोणतंही मानधन न घेता पूर्ण वेळ काम करीत होतो, तर पगार न घेता, कारण माझ्या शिपायाला पगार द्यायला पैसे नव्हते तिथं, मी माझ्या त्या कालखंडाचा पगार सुद्धा घेतलेला नाही. इतक्या प्रामाणिकपणे मणिभाई देसाई आणि अण्णासाहेब मगरांच्या कारखान्याचं हितरक्षण केलेलं आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.